नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर तुमचं मी परत एकदा स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज तर दिवसभर मी काही केलेलं नाहीये, कारण माहिती आहे आता सध्या सिच्युएशनच अशी आहे की कधी काय दुखेल काय नाही सांगता येत नाहीये. तर मी आता थोडे पार्सल मागवलेले, मीशोची ऑर्डर केलेली, 6-7 सप्टेंबरला ऑफर होती, तर त्याचे काही पार्सल्स रिसीव्ह झालेत आज, तर तुम्हाला मी त्याचे रिव्ह्यू देते. तर मागे तुम्ही बघू शकता हा सोफ्याचा कव्हर मी मागवलाय, कसा दिसतोय सांगा, तसं मी दाखवेलच पूर्ण.
तर आज मम्मीने बनवला आहे बटाट्याची भाजी, चपाती. हा रात्रीचा भात आहे, मला आवडतो म्हणून मी घेतलाय. तशी ती नकोच बोलत होती पण तरी मी घेतलाय, आणि दही. तर आता मी जेवते आणि मग तुम्हाला भेटते.
तर इथे मांडणी पण मागवली आहे वुडनची, तर प्रतीक ती फिटिंग करतोय, तर पूर्ण झाल्यावर मी तुम्हाला दाखवतोय कशी दिसते ती. तर हा सध्या इन प्रोग्रेस स्टेटस आहे आमचा, फुल मेहनत करतोय प्रतीक.
नंतर इथे बनवून झाल्यावर तुम्ही बघू शकता की मांडणी किती छान दिसते. म्हणजे ही वुडनची मांडणी आहे आणि याच्यामध्ये म्हणजे वरती तुम्ही मोठ्या टाईपचे डबे वगैरे ठेवू शकता आणि खाली पण, आणि मध्ये मीडियम साईज दिलेली आहे आणि ते वरती हुक आहेत जे जेणेकरून तुम्ही फिट करू शकता भिंतीला लावून, आणि खूप छान दिसते. तर माझा भाऊ थोडा ट्राय प्रयोग करत होता की बोलत होता आपण याच्यामध्ये किचनची भांडी नाही तर थोडं शोपीस ठेवूया आणि भिंतीला लावून बघूया, खूप सुंदर दिसेल. तर मला त्याची या आयडिया खूप आवडली की म्हणजे जर आपण भिंतीवर ॲज अ डेकोरेटिव्ह म्हणून आपण जर ॲड केलं तरी ते खूप सुंदर दिसेल. म्हणून आम्ही ट्राय करून बघत होतो की वेगवेगळ्या जागेवर की नक्की कुठे छान वाटेल, इथे की त्या ब्ल्यू जो आहे भिंत त्याच्यावर चांगले वाटेल. तर आम्ही ते चेक करत होतो की कुठे छान दिसेल, तर म्हणून वेगवेगळ्या भागांमध्ये ट्राय करून बघत होतो की जर डेकोरेटिव्ह आयटम त्याच्यावर ठेवलं तर किती छान दिसेल म्हणून. तर इथे सगळे सजेशन करत होते, पण मोस्टली तर आम्ही किचनमध्येच लावणार आहे, कारण मम्मीने खास त्याच्यासाठी मागवली होती, तर मोस्टली किचनमध्येच आम्ही ट्राय करू.
तर नमस्कार, आज मी तुम्हाला म्हणजे जे मी प्रोडक्ट्स मागवलेत, म्हणजे भरपूर सारे प्रोडक्ट्स मी मागवलेत, तुम्हाला दाखवते एक एक करून. खूप सारे प्रोडक्ट्स मागवले होते मीशोवरून, तर मी तुम्हाला रिव्ह्यू देते म्हणजे कसे प्रोडक्ट्स आहेत, तुम्हाला घ्यायचे असतील तर मी लिंक पण शेअर करेल, कारण कसं की यूज केलेलं असेल तर आपल्याला आयडिया येते की कसे आहेत प्रोडक्ट्स, काय आहेत. तर पहिला प्रोडक्ट आहे हे, म्हणजे मी ओपन ऑलरेडी केलं आहे पण यूज नाही केलं अजून. तर हा एक प्रोडक्ट आहे, तो दाखवतो तुम्हाला. तर यामध्ये आहे हे, तर हे नक्की काय आहे?
तर हे स्प्राउट मेकर आहे, म्हणजे जर आपल्याला कडधान्यांना मोड आणायचे असतील तर आपण याचा यूज करू शकतो. म्हणजे तुम्ही एका वेळेस हे 3 याचा आहे, तर एका वेळेस 3 कडधान्यांना मोड आणू शकता. कसं आहे ते अजून ओपन पण नाही केलंय, बघते. ओके, तर असं आहे. तर इथे असे 3 वेगवेगळे आहेत, ते डब्यांसारखे आहेत आणि मग तुम्ही 3 वेगवेगळे प्रकारचे कडधान्य टाकू शकता. आणि इथे थोडीशी हवा पास व्हायला जागा आहे, त्याच्यावर हे बटन आहे की तुम्ही ते लावू शकता. म्हणजे प्लास्टिकची क्वालिटी तर चांगली आहे, मेड इन इंडिया आहे, मस्त प्रोडक्ट आहे. तर मी तुम्हाला दाखवेलच, मी जेव्हा म्हणजे कडधान्यांना मोड आणायला टाकेल तेव्हा पण मी तुम्हाला दाखवेल कसं यूज होतं. पण प्रोडक्ट वाईज असं बघून तरी खूप छान वाटतं आता. तर याच्यात 3 प्रकारचे आहेत, स्मॉल, मीडियम आणि लार्ज. तर मी मीडियम मागवले, ज्याच्यामध्ये 3 कडधान्य आपण एका वेळी करू शकतो. तर हे ते तसं हे आहे, प्रोडक्ट मला चांगलं वाटलंय. तर जर तुम्हाला याची लिंक पाहिजे असेल तर सांगा, मी कमेंटमध्ये देईल. ओके.
तर इथे मी थोडंसं कलरफुल असं सोफ्याचा कवर पण ऑर्डर केला होता, कारण मला हे कलरफुल गोष्टी आवडतात. सो मी त्याच टाईपमध्ये ऑर्डर केला आहे. आणि तुम्ही बघू शकता की लेंथ पण त्याची भरपूर आहे, म्हणजे 3 सीटर सोफा आहे घरामध्ये, तर त्या हिशोबाने मी ऑर्डर केला होता. तर खालचा सीटर आणि वरचा जो असतो भाग त्याचे असे 2 कप त्याच्यामध्ये पार्ट्समध्ये आले होते. आणि नंतर बघा लावून झाल्यावर असा दिसतो आणि खूपच सुंदर वाटत होता. आणि घरामध्ये पण सगळ्यांना आवडला, म्हणजे कपडा पण छान आहे आणि दिसतो पण छान, म्हणजे एकदम कलरफुल व्हायब्रंट कलर आहे, त्याच्यामुळे घरात असं थोडंसं घर पण खूप कलरफुल वाटत होता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.